police भरती प्रक्रियेदरम्यान बीड येथे झालेल्या दुर्दैवी घटनेत दीपक वाहुळे या तरुणाच्या निधनामुळे संतापाची लाट उसळली आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेने या प्रकरणाचा तीव्र निषेध नोंदवत कुटुंबियांना न्याय मिळाव्यासाठी उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. police भरती प्रक्रियेच्या मैदानावर सकाळी पाच वाजल्यापासून उपस्थित असलेल्या उमेदवारांना दुपारी एक वाजता सोळाशे मीटर धावण्यास लावण्यात आले. जवळपास आठ तास उपाशीपोटी पुरेशा पाण्याशिवाय उमेदवारांना थांबवणे ही गंभीर बाब आहे. धावण्याचा वेग मोजण्यासाठी उमेदवारांच्या शरीरावर चिप लावण्यात आल्याचे सांगितले जाते. या तंत्रज्ञानाच्या वापराबाबत आरोग्य व सुरक्षिततेची पुरेशी तपासणी झाली होती का, असा प्रश्न उपस्थित करत ऑल इंडिया पॅन्थर सेनेने उमेदवारांशी झालेल्या अमानुष वागणुकीची, नाश्ता पाण्याची अपुरी व्यवस्था व वैद्यकीय यंत्रणेच्या अभावाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे.
बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात मांडेखेल नावाचं गाव आहे आणि महाराष्ट्रभर या घटनेची जी हळहळ व्यक्त केली जाते की police भरतीच्या दरम्यान दीपक वावळे याचा एक दुर्दैवी अंत त्या ठिकाणी झालेला आहे. हा अंत नसून राज्य सरकार, गृह विभाग ज्या काही फिजिकल टेस्टच्या माध्यमातून जीव घेणा खेळ करतंय, त्यातून ही संस्थात्मक हत्या झालेली आहे. ही चुकीच्या धोरणामुळे एक प्रकारचा मनुष्यवध झालेला आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण कुटुंब आज उघड्यावरती पडलेलं आहे. मी या कुटुंबाला भेटण्यासाठी त्यांच्या घरी आलोय. परिस्थिती विदारक आहे. दोनच दिवसापूर्वी कर्नाटकच्या बॉर्डरवरती ऊसतोड कर ऊसतोड मजूर म्हणून ऊसतोडी करायला गेलेले त्याचे वडील माझ्या बाजूला बसलेले आहेत. भाऊ रिक्षा चालवतो आणि दोघंही पैसे गोळा करून मुलाच्या शिक्षणासाठी लावून त्या ठिकाणी अनेक भरत्या करून कधीतरी माझा मुलगा नोकरीला लागल आणि आमच्या कुटुंबाचं सोनं होईल. आयुष्यभर दारिद्र्यात गेलं, पण येणाऱ्या पिढीला तरी निदान या माध्यमातून एक संधी मिळेल यासाठी कुटुंब प्रयत्न करत राहिलं आणि त्या ठिकाणी सरकारने मात्र चुकीच्या धोरणामुळे एकंदरीत हा बळी घेतलेला आहे. यात ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की तात्काळ महाराष्ट्रातल्या सगळ्या police भरती बंद करण्यात याव्यात, ज्यामध्ये चार लाख त्या ठिकाणी ऍप्लिकेशन आलेत आणि केवळ पंधरा हजार जागा भरायच्यात. म्हणजे विचार करा देवेंद्र फडणवीस साहेब, मला माहित आहे की आपली मुलगी कधीच या स्पर्धेमध्ये येणार नाही, पण हे सुद्धा आपले लेकरं आहेत, अशा पद्धतीची स्पर्धा लावू नका. चार हजार उमेदवार आणि भरायचे पंधरा हजार. बीडमध्ये एकशे चौऱ्याहत्तर जागा आणि उमेदवार आलेत बारा हजार, त्याच्यातही एस सी आठ जागा, ज्यामध्ये आठ जागेमध्ये आपलं नसीब आजमावण्याचा प्रयत्न दीपक करत होता आणि उमेदवार एस चे आले चार हजार, तर त्या चार हजारामध्ये दीपकनी तरी सुद्धा पहिल्या दमामध्ये सोळाशे मीटर एक नंबरला जाऊन त्या ठिकाणी पार केलं आणि पार झाल्यानंतर तो पडला. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर लक्षात आलं की त्याच्या पोटात पाणी नव्हतं. हे राज्य सरकारने काय धोरण बनवलंय? आम्ही प्रश्न विचारतोय, जर तुम्ही चार वाजता पाच वाजता उमेदवाराला मैदानमध्ये सोडणार असाल, त्याला पाण्याची बॉटल देणार नसाल, बॅग देणार नसाल, तर त्याचा दुर्दैवी अंत होणार नाही तर काय होणार हा प्रश्न विचारतोय. कारण चार पाच वाजता सोडलेला मुलाची तुम्ही रनिंग घेताय दुपारी एक वाजता आणि या चुकीच्या धोरणामुळे कुठंतरी हा अंत झालेला आहे. त्यातली त्यात रनिंग मोजण्यासाठी पायाला एक चिप लावली जाते आणि चेस्टला सुद्धा एक चिप लावली जाते. हा चिपचा काय प्रकार आहे? आज जगामध्ये अनेक मॅरेथॉनच्या स्पर्धा होत्यात, तिथं सुद्धा स्पीड मोजण्यासाठी कोणतीही चिप वापरली जात नाही. मग महाराष्ट्र police भरतीमध्ये ही चिप का आणली जाते हा सुद्धा प्रश्न या माध्यमातून विचारतोय. बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात तब्बल दोन तीन वर्षांनी तुम्ही भरती काढली. ती भरती जर तीन महिन्याला ठेवली, दोन महिन्याला ठेवली, सातत्य ठेवलं तर या ठिकाणी ही स्पर्धा लागणार नाही. तुम्ही जर भरत्याच काढणार नसाल, नोकऱ्याच देणार नसाल तर चार लाख विद्यार्थी त्या ठिकाणी येणार नाही तर काय होणार? आणि त्या भीतीपोटी माझं वय संपल, माझी संधी जाईल, ही माझी शेवटची संधी आहे असं समजून जो धावणारा पळणारा पोरगा आहे तो मानसिक दृष्ट्या सुद्धा खचलेला असतो आणि शारीरिक दृष्ट्या सुद्धा या यंत्रणेने सकाळी चार ला आतमध्ये कोंडून खचून टाकलेला असतो. त्याच्यामुळे एक सुनियोजित कट करून या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा बळी घेतला जातोय असा आमचा थेट आरोप आहे. राज्य सरकारला आमची मागणी आहे की सध्या सुरू असलेली सगळी भरती तात्काळ रद्द करण्यात यावी. कुणाच्याही जीविताला धोका होणार नाही यासाठी भरती रद्द करून नव्याने नियम बनवावेत आणि पुन्हा कुणी दीपक उद्या घडणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. धक्कादायक आहे आणि अतिशय वेदनादायक आहे की कुटुंबाला सांगितलं की तुमच्या मुलाला चक्कर आली, कुटुंब धावत पळत त्या ठिकाणी बीडला गेलं तर त्यांच्या ताब्यामध्ये डायरेक्ट दीपकची बॉडी देण्यात आली, म्हणजे त्यांच्यापासून सुद्धा लपवण्यात आलं. आणि मानवता संवेदना कुठेही जिवंत नाही. हे भरती प्रक्रिया करणारे लोक आहेत कोण? हे एवढे निर्दयी कसे असू शकतात? अरे त्यांना दयामाया आहे की नाही? त्यांना भाऊ बहीण लेकरं आहेत की नाही? त्यांना कुटुंब आहे की नाही?
अरे या लेकराची आई, या लेकराचे वडील घाय मुकलून इथं रडतायत, पोरग त्यांचं परत येणार नाही आणि तुम्ही तो जिवंत असताना भरतीच्या नावाखाली एक प्रकारचा छेड केलाच. पाचला नेऊन एकला पळवलं, सोळाशे मीटर पळवलं, शंभर मीटरला तुम्ही म्हणता अकरा सेकंदात पार करा. अरे ती चित्याची स्पीड आहे, दुसरं कोणाही तेवढं पळू शकत नाही. तुम्ही माणसं भरती करतायत का चिते भरती करतायत हे सुद्धा आम्हाला कळायला तयार नाही. माणसासोबत अशा पद्धतीची कशी स्पर्धा तुम्ही लावू शकता? आणि आज संवेदनशीलता कुठेही दिसली नाही. निर्दयी यंत्रणा आहे, निर्दयी भरती करणारी ही प्रक्रिया आणि अधिकारी आहेत, त्यांचा सुद्धा निषेध करतो की साधा कपडा सुद्धा आमच्या बॉडीवरती त्यांनी दिलेला नाही, साधा अँब्युलन्सचा खर्च सुद्धा देण्याचा त्यांनी त्या ठिकाणी दया दाखवली नाही. ऊसतोड मजुराचं पोरग आहे, दहा हजार रुपये अँब्युलन्ससाठी त्या ठिकाणी अँब्युलन्सवाल्यांनी मागितले आणि कशी तरी त्यांनी असणार त्याला पाच हजार रुपये देऊन हातापाया पडून बॉडी आणली. बॉडी आणून दोन दिवस झाले, काल घटना घडली, रात्री बॉडी आणली. आज आजपर्यंत कुणीही भेटायला आलं नाही, ना तहसीलदार भेटायला आले, ना लोकप्रतिनिधी भेटायला आले, ना आमदार भेटायला आले, ना खासदार भेटायला आले, ना गावचे सरपंच भेटायला आले, ना कुणी लोकप्रतिनिधी भेटायला आले. अरे एवढं कशी काय तुम्ही या बाबतीमध्ये अ, अशा पद्धतीने वागू शकता, हा प्रश्न आम्ही विचारतोय. जिल्हा अधिकाऱ्यांनी तात्काळ धाव या कुटुंबाच्या घरी घेतली पाहिजे होते. एसपीनी या अंत्यविधीसाठी सगळ्यांनी थांबायला पाहिजे होते. आमचा दीपक पळतानी पडलाय आणि संपलाय इथपर्यंत मर्यादित नाही, तर त्याला सुद्धा शहीदाचा दर्जा मिळाला पाहिजे. तो सुद्धा त्या ठिकाणी अमर झालेला आहे, कारण तो स्वप्न बघत होता, तो स्वप्न बघत होता की मी उद्या police होईल, देशाचं रक्षण करल, देशाची सेवा करील आणि सेवेसाठी झुंज देताना त्याचा अंत झालाय. म्हणून त्याला तुम्ही मृत्यू म्हणू शकत नाही, तर तो शहीद झालाय. म्हणून हा शहीद दीपक वावळे मांडेखेल गावचा एक नायक आहे, लढणारा त्या ठिकाणचा आमचा सैनिक आहे, असा आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. आणि कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी ज्यांनी निर्दयता दाखवली त्यांची चौकशी झाली पाहिजे, या भरती प्रक्रियेची चौकशी झाली पाहिजे, या चीप कुठून आल्या त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि या कुटुंबाला आम्ही राज्य सरकारला मागणी करतोय की सहानुभूतीच्या आधारावरती तात्काळ एक कोटीची मदत करून त्याचा जो लहाना भाऊ आहे त्याचं सुद्धा शिक्षण झालेलं आहे, त्याला तात्काळ शासकीय नोकरीमध्ये घेतलं पाहिजे, अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. आणि या समग्र प्रक्रियेची S I T C I D मार्फत चौकशी सुद्धा झाली पाहिजे, अशी सुद्धा आम्ही या ठिकाणी सरकारकडे मागणी करतोय आणि त्यासाठी आम्ही राज्यव्यापी आंदोलन सुद्धा करणार आहेत. जर या विद्यार्थ्यांच्या जीविताशी खेळणारा खेळ जर लवकर थांबवला नाही तर याचे परिणाम राज्यामध्ये वाईट होतील, असा सुद्धा इशारा मी या माध्यमातून देतोय. इथलचे लोकलचे आमदार लोकप्रतिनिधी आमदार कोण आहे तिथं? आमदार धनंजय मुंडे साहेब यांना सुद्धा मी मागणी करतोय, खासदार बजरंग सोनवणे यांना सुद्धा मी मागणी करतोय की दोघांनीही तात्काळ आमदार फंड आणि खासदार फंडातून सुद्धा सहानुभूतीच्या आधारावरती त्या ठिकाणी त्यांना मदत करावी अशी सुद्धा आमची त्यांना मागणी आहे. आणि राज्य सरकारने सुद्धा मदत करावी जेणेकरून या कुटुंबाला आधार मिळेल. आमचा गेलेला दीपक तर काही परत येणार नाही, त्याला police व्हायचं होतं तरी सुद्धा I T I त्यांनी केला की ठीक आहे, नाही नोकरी लागली तर इलेक्ट्रिशियनचं काम करून तरी पोट भरल, पण त्याच्यातही सरकारने काही त्याला कोणताही आधार दिला नाही. कौशल्य त्याचा असणारा असून सुद्धा त्याला नोकरी दिली नाही. आणि अशा पद्धतीने मी राज्य सरकारला मागणी करतोय की ज्याला नोकरी पाहिजे त्याला नोकरी देण्याची तरतूद आपण केली पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे. आज माझ्यासोबत त्याचे वडील आहेत, ते आपल्याशी या संदर्भात बोलतील.
काय बोलावं?
न्याय द्या.
काही नाही, फक्त आम्हाला सरकारनं न्याय द्यावा आणि माझ्या पोराला नोकरी द्यावं, एवढंच बोलतो.
बोल.
आज आमच्या गावातला एक निर्व्यसनी तरुण आमच्यामधून गेलाय. हे गावावर एक खूप मोठं संकट आमच्यावर आलेलं आहे, गावावर आलेलं आहे. असा तरुण पुन्हा होणे नाही. एक आमदार आमच्या गावातला गेल्यासारखं आम्हाला दुःख आहे. सरकार काय करतंय हे माहित नाही आम्हाला. त्या ठिकाणी पाच वाजता बोलवतंय आणि बारा एकला पळवतंय म्हणल्यावर किती अवघड आहे. तुम्ही कागदपत्र, बॉडी उंची जर तपासीत बसताल पाच वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत आणि बारा एकला जर पळवीत असताल तर आज दीपक एक गेला, उद्या हजारो दीपक जातील. शासनाला माझी एक विनंती, बीडच्या कलेक्टर साहेबांना विनंती की आपण होऊ घातलेली जी भरती आहे, पाचला ग्राउंडला बोलवतात तर पाचला रनिंग चालू करा, मुलांची रनिंग घ्या. सोळाशे मीटर पळणं म्हणजे सोपं नाही. आताच दीपक भाऊनी सांगितलं की चित्त्याची स्पीड लागते शंभर मीटरला, सोळाशे मीटरला. चित्त्यांना भरती करायचंय का तुम्हाला? मग आमच्या